नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आहे दहा जानेवारी बुधवार. तर या दिवशी आहे अमावस्या. तर अमावस्या कधी चालू होणार आहे पहा. दहा जानेवारी बुधवार रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी अमावस्या चालू होत आहे आणि अमावस्या समाप्ती आहे अकरा अकरा जानेवारी गुरुवार सकाळ सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या समाप्त होणार आहे. तर या दिवशी आपल्यापैकी प्रत्येक महिलांनी या सेवा करणं खूप गरजेचं आहे. या सेवा केल्यामुळे आपल्या घरात भांडण, तंटा, कटकटी होत नाहीत, वादविवाद होत नाहीत, तसेच नकारात्मकता पूर्णपणे निघून जाते आणि आपल्या घरात शांत वातावरण निर्माण होतं. तसंच आपण जे काही काम हाती घेतलं आहे त्या कामामध्ये सुद्धा यश प्राप्त होतं. तर ही सेवा कोणती आहे, कशा प्रकारे करायची आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींना नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर अमावस्या या दिवशी सर्व मैत्रिणींनी आपल्या घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यायचा आहे. म्हणजेच काय, तर हळदीचं लेपन करायचं आहे. कशा प्रकारे करायचं हे लेपन, तर पाण्यामध्ये मीठ, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाकायचा आणि अशा प्रकारे सर्व घर आपण स्वच्छ पुसून घ्यायचं आणि हळदीचं लेपन करत असताना त्या गौमूत्र आणि हळद घ्यायची. आपण जे दररोज स्वयंपाकामध्ये वापरतो ती हळद घ्यायची आणि त्याचं लेपन करून आपला उंबरठा हळदीनं सारवून घ्यायचा. त्याच्यानंतर स्वच्छ घर आपलं पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर जे काही आपण लिंबू, हळद, गोमूत्र, मीठ वगैरे पाण्यामध्ये टाकलेलं आहे ना, तेच पाणी वापरून आपण आपल्या घरातील सर्व यंत्र, वाहनं स्वच्छ करून घ्यायचे आणि एक नारळ घ्यायचा आणि सात वेळा उतरवायचा आणि फेकून द्यायचा आपल्या वाहनांवरून. तर अमावस्याला करावयाची अशी विशेष सेवा या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सकाळी आपण काय करायचं, तर पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावायचं आणि गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आपण आंघोळ करायची. जर तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या नदीच्या तीरावरती किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान करायचं, हे अतिउत्तम असतं. कारण पंचगव्य अंगाला लावल्यामुळे आपण लावल्यावरती आपण साबण लावू शकत नाही, साबण नाही लावायचा, फक्त पंचगव्याने आपण तीर्थस्नान घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घराच्या किंवा आपल्या सुरक्षिततेसाठी आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आणि अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वल्गा सुक्त म्हणून घरामध्ये सर्वत्र टाकायचं. यामुळे काय होतं तर घरामध्ये वाईट शक्ती असेल, करणी असेल, भानामती असेल, इतर सर्व बाधेंपासून आपलं संरक्षण होतं आणि कोणतीही करणी बाधा आपल्यावर काहीही होऊ देत नाही. म्हणून आपण हा उपाय करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. तसंच अमावस्येच्या दिवशी आपण काय करायचं, घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून त्यांचा मानसन्मान करायचा. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी अजून एक उपाय, तो म्हणजे तुमच्या घरातील आजारी व्यक्ती किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा आणि दुकानाचा जर तुमचं व्यवसाय असेल तर त्या व्यवसायावरती नारळ घेऊन त्यावर काय करायचं, आपण घरामध्ये आपण एक नारळ घ्यायचा, देवघरासमोर ठेवायचा आणि त्या नारळावरती कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढायचं आणि मग नारळाचा उतारा काढायचा आपल्या घरावरून किंवा आपल्या दुकानावरून. तसंच आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे जळमटे सर्व काढून व्यवस्थित साफसफाई करून घ्यायची आणि पाण्याच्या बादलीमध्ये थोडं जाडं मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य टाकायचं. आता हे पंचगव्य केंद्रातील उपलब्ध असतं प्रत्येक केंद्रामध्ये आणि यांना आपलं घर स्वच्छ करायचं. हळद आणि गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसायचा, वाहन स्वच्छ करायचे. श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणत आपण हा नारळाचा जो उतारा करणार आहात ना सात वेळा, तो कसा करायचा बघा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आणि उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवायचं हं, आणि नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवायचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा. तसेच पांढऱ्या मोहरीवर आपण वल्गा सुक्त अकरा वेळा करायचं आणि त्या पिवळ्या कापडाच्या पिशवीमध्ये ठेवायच्या आणि पिवळ्या धागाने बांधून गाडीचं जे इंजिन असतं ना त्या इंजिनाच्या आत तारेनं आपण अडकवायचं. अशा प्रकारे वाहनास केसारी बांधायची आहे. तसंच पुढचा उपाय म्हणजे घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधायचा. अमावस्येच्या दिवशी कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर काय करायचं तर श्री स्वामी समर्थ एक माळ जप करायचा, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळाचा जप करायचा, त्याच्यानंतर शाबरी मंत्र एक माळ जप करायचा, नवनाथ मंत्र अकरा वेळा म्हणायचा, कालभैरवाष्टक अकरा वेळा आणि वल्गा सुक्त अकरा वेळा करायचं. आणि असा हा नारळ किंवा कोहळा लाल कपड्यामध्ये आपण बांधायचा आणि जर अगोदर आपण बांधलेला असेल तर तो वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचरा कुंडीमध्ये वगैरे विसर्जन करायचा आणि त्याच्यानंतर आपण हा नारळ किंवा कोहळा टांगायचा. कधी कधी हा खराब होतो किंवा त्यातून पाणी गळतं तेव्हा तो काढून आपण फेकून द्यायचा आणि त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा आपण नारळ कोहळा किंवा नारळ लावायचा. नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करायचा. आपण जेव्हा आपण बांधणार आहोत तेव्हा आपण सूर्यास्ताच्या नंतरच हा उपाय करायचा. आता ज्यांचे वडील नाहीत त्यांनी काय करायचं बघा, अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवं जोड आणि सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास आपण दान देणं आणि प्रसाद म्हणून पेढा परत दिला तर तो खायचा नाही आहे. आता घरात शांतता राहण्यासाठी अजून एक उपाय म्हणजे एक नारळ पूर्ण सोलून घ्यायचा, देवाजवळ ठेवायचा, शेंडी देवाकडे करायची आणि रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असं सात कापूर जाळायचे. आणि कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र याचा जप करायचा. आता हा उपाय कधी करायचा तर दर पौर्णिमा आणि अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा आणि जुन्या नारळाचा प्रसाद आपण घरात खायचा. अशा प्रकारे प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला हा उपाय आपण करायचा आहे. नारळ जर खराब निघाला तर तो विसर्जन करायचा आणि शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घ्यायचं नाही, बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीच्या घरी तुम्ही जेवायचं नाही, काहीही खायचं नाही. तसेच काही अडचण असेल तर तेव्हा गायत्री मंत्र म्हणून आपण हे जेवण घ्यायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक अमावस्याला आपण हे उपाय नक्की करायला हवेत. यामुळं आपल्या घरातील भांडण, तंटा, वादविवाद कमी तर होतातच आणि त्याचबरोबर घरामध्ये शांततासुद्धा नांदते. तर स आजची झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब मैत्रिणींनो नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.